नमस्कार, मी सुगंधा, Sugandha's Recipe Marathi तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण मुगाच्या डाळीचे झटपट अशा चविष्ट पुऱ्या करणार आहोत. या पुऱ्या तुम्ही कोणत्याही भाजीसोबत खाऊ शकता, अगदी प्रवासातही नेऊ शकता आणि मुलांनाही डब्याला देऊ शकतात. खूपच अप्रतिम अशा ह्या पुऱ्या तयार होतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मुगाच्या पुऱ्या बनवण्यासाठी सर्वात अगोदर आपण अर्धा कप मुगाची डाळ घेतलेली आहे. आता ही मुगाची डाळ 2 ते 3 वेळेस पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आणि 2 तास पाणी घालून भिजत ठेवायची. तर इथे 2 तास झालेले आहे, डाळ चांगली भिजली आहे. आता या डाळीमधलं पाणी काढून टाकायचं आणि परत एकदा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. आता ही डाळ आपण मिक्सरच्या भांड्यात घालूया आणि मिक्सरमधनं बारीक वाटून घ्यायची आहे. अगदी गरजे इतकं पाणी घालून डाळ वाटून घ्यायची. तर अशीच ही डाळ बारीक वाटून घ्यायची आहे. तर ही आपण एका भांड्यात काढून घेऊया. तर इथे मी सगळी डाळ वाटून घेतलेली आहे. आता यामध्ये 1 कप गव्हाचं पीठ घालूया. यानंतर यामध्ये 1 टीस्पून धने जिरे पावडर, अर्धा टीस्पून हळद, 1 टीस्पून लाल तिखट, 1 टीस्पून आलं लसूण पेस्ट, अर्धा टीस्पून ओवा, 1 टेबलस्पून तीळ, चवीनुसार मीठ आणि थोडी कोथिंबीर आणि 2 टेबलस्पून तेल घालायचं आहे. आणि हे सगळं मिक्स करून घेऊया आणि पीठ मळून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला पीठ मळताना अजिबात पाणी घालायचं नाही. मला हे पीठ थोडंसं सैल वाटत आहे, त्यामुळे मी आणखी गव्हाचं पीठ घालते. मुगाची डाळ मिक्सरमधून वाटल्यानंतर किती पातळ आहे त्यानुसार गव्हाचं पीठ कमी जास्त लागू शकतं. आता हे पीठ मळून घेतलेलं आहे. थोडंसं हाताला तेल लावून पीठ एकजीव करून घेऊ. पीठ आपण भिजवून घेतलेलं आहे. 10 मिनटं हे पीठ असंच बाजूला ठेवूया. या ठिकाणी 10 मिनटं झालेली आहे. पुरी करायला घेऊया. आपल्याला जितकी मोठी पुरी पाहिजे त्यानुसार गोळा घ्यायचा आणि पोळपाटावर लाटून घ्यायचं. तुम्हाला जर नरम पुरी हवी असेल तर पुरी थोडी जाड लाटायची आणि जर पुरी कुरकुरीत पाहिजे असेल तर पातळ लाटायची. तर अशी पुरी लाटून घ्यायची आहे. अशाच पद्धतीने सर्व पुऱ्या लाटून घेऊ. पुऱ्या जर पोळपाटाला चिकटत असतील तर थोडं गव्हाचं पीठ पोळपाटावर घेऊन पुरी लाटू शकता. आता पुऱ्या तळून घेऊया. पुऱ्या तळण्यासाठी तेल कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. आता यामध्ये पुरी सोडायची. गॅस आता मध्यम करायचा आहे.
पुरी इथे तळून झालेली आहे, आता काढून घेऊया. तर अशाच पद्धतीने सर्व पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. या पुऱ्या चवीला खूप छान लागतात, करायलाही खूप सोपे आहेत. लहान मुले, मोठी माणसे सगळ्यांना नक्कीच आवडतील. तुम्हीसुद्धा नक्की करून पहा. ह्या पुऱ्या कोणत्याही भाजीसोबत किंवा नुसत्याही खाऊ शकतात. अशाच पद्धतीने आपण सर्व पुऱ्या तळून घेऊ. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.